मे महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला आणि पाऊस झाल्यानंतर या ठिकाणी जे पाणी साचलेलं आहे ते पाणी साचलेलं काढण्यासाठी ग्रामपंचायतची जी यंत्रणा आहे ती अलर्ट मोडवरती आलेली आहे आणि पाणी जे आहे ते काढून दिलं जात आहे. च- नाल्याच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी पाणी साठलं होतं आणि ते पाण्याला मोकळी वाट करून देण्यासाठी अथाक परिश्रम करताना ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य संजय साळवे, त्याचबरोबर ती सन्माननीय सचिनजी साळवे यांचे हे अथाक अशा स्वरूपाचे हे प्रयत्न. खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साठलं होतं आणि ह्या पाण्याला मोकळी वाट करून देण्यासाठी या ठिकाणी संपूर्ण ग्रामपंचायतची टीम या ठिकाणी दाखल झालेली आहे आणि या पाण्याला मोकळी वाट करून देण्याचा हा केला जाणारा प्रयत्न.